लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे संभाव्य उमेदवार Dr Jai siddheshwar शिवाचार्य mahaswami यांच्या विरोधात आता लिंगायत समाजानेच दंड थोपटलेत. सोलापुरात झालेल्या लिंगायत धर्म विचार मंथन परिषदेत एकमुखाने तसा ठराव करण्यात आलाय. लिंगायत समाजाच्या धर्मगुरूंनी कोणत्याही प्रकारची आणि कोणत्याही पक्षाकडून निवडणूक लढवण्यास समाजाचा विरोध आहे. समाजाचे धर्मगुरू म्हणून आम्ही तुम्हाला स्वीकारतो, मात्र कोणत्याही राजकीय पक्षाचा फायदा होण्यासाठी समाजाचा वापर करण्यास आमचा विरोध असल्याची भूमिका सोलापुरात झालेल्या लिंगायत धर्म समाज मंथन परिषदेत घेण्यात आली. तसेच स्वतंत्र लिंगायत धर्माला आपण विरोध करता, मात्र त्याच समाजाच्या नावावर राजकीय पक्षाकडून उमेदवारी मिळवता, या भूमिकेलाही यावेळी लिंगायत समाज बांधवांकडून विरोध दर्शवण्यात आला. यावेळी राज्यभरातून या परिषदेला अभ्यासक आणि लिंगायत समाजातील व्यक्तींची हजेरी होती.
थोर समाज सुधारक विश्वगुरू महात्मा बसवांना शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या लिंगायत धर्मालाही मानत नाहीत. समाज सुधारक महात्मा बसवेश्वरांचे परिवर्तनवादी विचार ही लोक धर्मगुरू मानत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही लोक मानत नाहीत. महात्मा फुलेंना हे मानत नाहीत. शाहू महाराजांच्या विचाराला हे मानत नाहीत. मग तुम्ही शेड्यूल कास्टच्या सर्टिफिकेटवर तुम्हाला उभा राहण्याचा कुठला अधिकार आहे? जर तुम्ही ह्या देशाचं संविधानच कधी मानलेलं नाही, स्वतःला उच्चकुलीन हिंदू धर्म समजता आणि मग तुम्ही त्या ठिकाणी शेड्यूल कास्टच्या सर्टिफिकेटवर उभं राहण्याचा तुम्हाला अधिकार काय? जर तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये स-, सर्टिफिकेटवर उभं राहत असाल तर मग तुम्ही हिंदूच्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला तुमचं तुम्ही स्वतःला श्रेष्ठ उच्चवर्णीय हिंदू धर्मातले समजण्याचं काय कारण आहे?
लिंगायत धर्ममंथन परिषदेचे आयोजक विजय हत्तुरे यांनी देखील याला कडाडून विरोध केलाय.
की आम्हाला समजलं की या ठिकाणी जय सिद्धेश्वर महाराज हे भाजपकडून उभारणार असं आम्हाला समजलेलं आहे. मुळातच लिंगायत स्वतंत्र धर्माला ह्यांचं सप समर्थन नव्हतं, हा एक विषय झाला. दुसरं, धर्मगुरूंनी राजकारणात यावं हा नवीनच विषय आहे, कारण समाज यांना एक धार्मिक दृष्टीनं धर्मगुरू मानतात आणि सर्व समाजांना घेऊन जाणारे ही लोकं आहेत. कारण त्यांच्या, त्यांचं एक वाक्य आहे की मानव, मानव, मानवाचा विजय असो म्हणून त्यांनी सुरुवात करतात त्यांच्या ह्याच्यात. मग तो तुम्ही सगळे मानव जर समान असेल, तुम्ही एखाद्या विशिष्ट पक्षाचं जाऊन उभारलात तर ते इतर समाज नाराज होणार, तो तुमचा उद्देशच नाही आहे. आणि आपण राजकारणात येऊ नये. कृपा करून कोणी जर तुमचं डोकं फिरवलं असतील की बाबा उभा राहा म्हणून, आणि किंवा ते पक्षाला वाटत असेल की हा महाराजाला तिकीट दिलं की, अ, समाज त्यांच्या पाठीशी निवडून येईल, हे पूर्ण कल्पना चुकीचं आहे. समाज हा ह्या गोष्टीला अजिबात समर्थन देणार नाही. याचंच उदाहरण मी आत्ताच सांगितलेलं आहे. बसवराज वेदमूर्ती बस बसवराज शास्त्री हे इलेक्शनमध्ये पराभूत झालेले आहेत लिंगायतच मतदारसंघात. तर एवढं सगळं घटना घडत असताना धार्मिक गुरूंनी राजकारणात येऊ नये आणि ह्या समाजाच्या भावना तीव्र आहेत आणि असा विरोधाचा ठराव मग कुठेही राज्यात कुठेही धार्मिक गुरु उभारत असेल तर त्याला लिंगायत समाजाचं समर्थन नसणार म्हणून असा आजच्या या परिषदेत ठराव घेण्यात आलेला आहे.